आज मोकळा श्वास घेत घेत आम्हाला आसनापर्यंत आता आलं. म्हणजे आपण जर मनात आणलं तर ही जी काही गर्दी आहे ती गर्दी हटवू शकता. मला आपल्याला विनंती करायची आहे की जेव्हा जेव्हा अधिवेशन असेल तेव्हा बिलकुल अशा शिस्तीनं कोणालाही आतमध्ये प्रवेश देण्याची गरज नाही. अगदी आमदारांना धक्के खावत यावं लागतं अशी परिस्थिती आहे.
अगदी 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 मान्य आहे. फक्त एवढंच आहे, फक्त हो हो मी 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 मनावर घेण्यापेक्षा सर्व सदस्यांनी मनावर जर घेतलं तर हे अधिक इफेक्टिव्हली होऊ शकेल.
महोदय, मी देखील या एकंदरीत महाराष्ट्राच्या विधिमंडळात पस्तीस वर्ष काम करतोय. पस्तीस. जर प्रमुख व्यक्तींनी मनात घेतलं, आम्ही मला जर कोणी काही सांगितलं तर मी सर सांगतोय काम होणार नाही, संपला विषय. तुम्ही पण तसं त्या ठिकाणी करा ना. तुम्हाला कुणी अडवलंय?
धन्यवाद, सहकार्याबद्दल धन्यवाद.
तुमचा अधिकार आहे.
आणि.